मंडळी, खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी कोण काय करेल याचा अंदाज बांधणं सध्याच्या घडीला तरी कठीणच आहे. हे म्हणण्यामागचं कारण आहे सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये घडणाऱ्या घटना. अशीच एक धक्कादायक घटना सव्वीस नोव्हेंबरला खोपोलीमध्ये घडली. खोपोलीतील नगरसेवक mansi kalokhe यांचे पती मंगेश काळोखे यांची दिवसाढवळ्या कोयत्यानं वार करत हत्या करण्यात आली. पोलिसांनी आरोपींना ताब्यात देखील घेतलं. या घटनेचं cctv फुटेज काल समोर आलं. प्रकरणाचा तपास सुरू असतानाच आता यामध्ये एक नवीन ट्विस्ट आलाय. मंगेश काळोखे यांच्या हत्येचं कनेक्शन आता थेट वाल्मिक कराडशी असल्याचा धक्कादायक खुलासा समोर आलाय. नेमकं काय घडलंय या प्रकरणात, नवीन अपडेट काय आहे आणि वाल्मिक कराडशी कनेक्शन असण्याचं कारण नेमकं काय, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. रायगड जिल्ह्यातलं एक औद्योगिक शहर म्हणून प्रसिद्ध असलेलं khopoli, पण हे शहर हादरलं एका हत्येमुळं. मंगेश काळोखे आणि mansi kalokhe ही दोघं नवरा बायको खोपोलीत राहत होती. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि या जोडीनं निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा झाली आणि मंगेश काळोखे यांच्या पत्नी mansi kalokhe यांनी अर्ज भरला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्या निवडून देखील आल्या. नगरसेवक पदावर बसल्या. मात्र बायकोच्या या विजयाचा गुलाल आणि त्याचा आनंद मंगेश काळोखे यांना जास्त काळ अनुभवता आला नाही. सव्वीस डिसेंबरला सकाळी साडेसातच्या सुमारास मंगेश काळोखे हे आपल्या मुलीला सोडायला शाळेत गेले. मुलीला शाळेत सोडून परत येत असताना जया बारजवळ त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. एका काळ्या कलरच्या फोर व्हीलरनं त्यांना धडक दिली. अपघातानंतर लोक जमले, पण तेवढ्यातच त्या काळ्या फोर व्हीलरमधले तीन चार लोक हातात कोयता आणि धारदार हत्यारं घेऊन खाली उतरली. कुणाला काही समजायच्या आतच त्या तीन चार जणांनी मिळून मंगेश काळोखे यांच्यावर सपासप वार केले. आधीच धडक बसल्यामुळे मंगेश काळोखे हे जमिनीवर कोसळले होते. त्यातूनच कोयत्याने आणि बाकीच्या हत्यारांना केलेल्या वारामुळे ते रक्ताच्या थारोळ्यात पडले. हा हल्ला इतका भीषण होता की यामध्येच मंगेश काळोखे यांचा मृत्यू झाला. मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण देखील तापलं. रायगड पोलिसांनी या प्रकरणाचा तपास वेगानं सुरू केला. मंगेश काळोखे हे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत काळोखे यांच्या पत्नी मानसी यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार उर्मिला देवकर यांचा सातशे पेक्षा अधिक मतांनी पराभव केला होता. हाच पराभव देवकर यांच्या जिव्हारी लागला. या पराभवाचा राग आणि जुनं राजकीय वैर याच्यातून हा कट रचला गेल्याचा आरोप मंगेश काळोखे यांच्या पुतण्यानं केला. त्याचबरोबर shivsena शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी याबाबत आंदोलन करत मोठा राडा देखील घातला. आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घ्यावं अशी मागणी देखील त्यांनी केली. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत आठ जणांवरती गुन्हा दाखल केला असून त्यामध्ये मोठ्या राजकीय नेत्यांच्या निकटवर्तीय पदाधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. आरोपींच्या अटकेसाठी आता दबाव वाढतोय. अशातच आज khopoli पोलीस ठाण्यावर कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे.
जोपर्यंत सगळ्या दोषींना बेड्या ठोकल्या जात नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा आमदार थोरवे यांनी दिलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात या प्रकरणाचा तपास काय मार्ग घेतो आणि पोलीस याबद्दल काय पावलं उचलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र असं असताना मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणाचं कनेक्शन आता बीडमधल्या walmik karad प्रकरणाशी असल्याचं समोर येत आहे. मंडळी, बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात walmik karad याचं नाव समोर आलं. या प्रकरणाचा अजूनही ठोस असा निकाल लागलेला नाही. अशातच आता मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला रवी देवकर याचा बॉडीगार्ड बीडचा असल्याचा समोर आलंय आणि याच बॉडीगार्डनं मंगेश काळोखे यांच्यावरती एकोणीस वार केल्याचा दावा करण्यात येतोय. आणि आता या बॉडीगार्डचे walmik karad आणि dhanjay munde यांच्यासोबत फोटो जे आहेत ते सोशल मीडियावरती असल्याचं समोर आलंय. आमदार महेंद्र थोरवे यांनी या प्रकरणातील या beed कनेक्शनचा खुलासा केलाय. रवी देवकर यांचा बॉडीगार्ड हा walmik karad आणि dhanjay munde यांच्या ग्रुपमधला आहे असा खुलासा थोरवे यांनी केलाय. त्यामुळे आता या प्रकरणाला एक नवीन वळण मिळालंय. दरम्यान मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणात अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि जिल्हा प्रवक्ते भरत भगत यांच्यासह आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवींद्र परशुराम देवकर, दर्शन रवींद्र देवकर, धनेश रवींद्र देवकर, उर्मिला रवींद्र देवकर, विशाल सुभाष देशमुख, महेश शिवाजी धायतडक, सागर राजू मोरे, सचिन दयानंद खराडे, दिलीप हरिभाऊ पवार अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष उलटून गेले तरी देखील walmik karad आणि त्याच्या साथीदारांना अजूनही शिक्षा झाली नाहीये. तेवीस डिसेंबरला झालेल्या सुनावणीत वाल्मिक कराडवर आरोप निश्चिती झाली. एकीकडं देशमुखांच्या हत्या प्रकरणात walmik karad आणि त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा द्या किंवा जन्मठेप द्या अशा प्रकारची मागणी संपूर्ण राज्यभरातून होतीये, तर दुसरीकडे मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणात देखील कालच cctv फुटेज समोर आलंय. त्याच्या आधारे मुख्य आरोपींना कडक शिक्षा करण्याची मागणी देखील करण्यात येते. मात्र walmik karad सोबत किंवा त्याच्या साथीदारांसोबत खरोखरच मंगेश काळोखे यांच्या हत्यारांचा काही संबंध आहे असं तुम्हाला वाटतं का? हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.